परमपूज्य आचार्य श्री शंकराचार्यकृत कनकधारा स्तोत्राचा मराठी अनुवाद. श्री गणेशाय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. उमलत्या कळ्यांनी तमाल अलंकृत, जैसे भ्रमरी तेथे होते आश्रित. श्रीहरी रोमांच आभूषणांनी पुलकित, तेथे लक्ष्मी कटाक्ष लीला तद्वत नित्यवर्षत. मंगलाधिष्ठित लक्ष्मीची ती कटाक्ष लीला, तद्वतच राहो मजवरी नित्यमंगला. गुंजारव विकसित कमलावरी भ्रमराचे, क्षीरकन्या अवलोकित मुखकमल मुरारीचे. असावा तोची कटाक्ष लज्जायुक्त, प्राप्त होण्या मज धनवैभव नित्य. श्रीहरी देई शोभा सामर्थ्य देवाधिपतीस, लक्ष्मी देई आनंद त्या मुररिपू श्रीहरीस. त्याच अत्यानंदी नयन कटाक्षाने तू क्षणिक पाहावे मजकडे कृपादृष्टीने. आनंद कंद मुकुंद निद्रिस्त शेषावर, अनिमेष लक्ष्मी लुब्ध त्या सौंदर्यावर. तेच आनंद विभोर अर्धोन्मिलित नयन, करोत मला ऐश्वर्य संपन्न. मधुदैत्याचा वध करी तो नीलकौस्तुभ विभूषित श्रीहरी. वक्षी शोभतसे इंद्र नीलमयी हारावली, हृदय त्या निर्मिते प्रेम कमल निवासिनी. त्याच कमल निवासिनीची कटाक्षमाला, सदोदित कल्याणकारी असावी मजला. तेजपुंज घननील कैटभारी वक्षी विराजे, श्री लक्ष्मी विद्युल्लते परी तेथेची साजे. भार्गव कन्या विश्वमाता परमपूजनीय मूर्ती, करो सदोदित माझ्या कल्याणाची पूर्ती. सागर कन्या लक्ष्मीचा मंदालस, अर्धोन्मिलित दृष्टी प्रभाव आहेच खास. मधुमर्दनकारी श्रीहरी मंगल्याधिष्ट, त्या हृदयी प्रथमच मदन समाविष्ट. त्या लक्ष्मीचीच मृदू सौम्य दृष्टी, करो मजवरी हमेशा दयार्द्र कृपावृष्टी. हे लक्ष्मी हरी प्रणयिनी तुझी दया, असे अनुकूल पावन रूपी माया. मायेने करहा दुष्कर्मी उन्हाळा दूर, त्यात दारिद्र्याने विषादग्रस्ताची भर. कृपेसाठी आर्त मी चातक शिशु सहान, तू मेघ वर्षावे धनरूपी जलधारा समान. तुझी दयार्द्र दृष्टी देण्या स्वर्गपद सक्षम, असो इष्ट भक्त कोणी मंदवा अकार्यक्षम. तुझी कृपादृष्टी कमळांतर्गत कोमलते समान, हे पद्मासना देवी आता करी समृद्धी महान.
महालक्ष्मी तू वाग्देवता सृष्टी उत्पन्न काळी, तूच वैष्णवी शक्ती पालन क्रीडेचे वेळी. तू पत्नी सुंदर गरुड ध्वज भगवान विष्णूंची, शाकंबरी प्रलयकाळी चंद्रशेखर शंकराची. त्रिभुवन गुरु भगवान नारायण त्यांच्या समवेतच तू विराजमान. त्यांच्या नित्य यौवना कोमलांगी प्रेमिकेला नमस्कार माझा त्या श्री लक्ष्मीला. नमस्कार त्या लक्ष्मीस रमणीय गुण महासागरास, जी देते शुभ कर्माचे फल उत्तम, वेदविद्या स्वरूप अशी ती सर्वोत्तम. नमस्कार रतिरूपस्थित शुद्ध प्रेमानंद मातेस, कमल सदनात असे जीचा नित्यनिवास. नमस्कार नाना विधिशक्ती रूप अधिष्ठित मातेस, पुरुषोत्तमाच्या प्राणप्रिय पत्नीस. नमस्कार सर्व समृद्धी स्वरूप विद्यमान मातेस, कमलकांती आरक्तवर्ण मुखप्रभा लक्ष्मीस. नमस्कार क्षीरसागर संभूता सोमसुधा भगिनीस. नमस्कार नारायणाच्या प्रिय अर्धांगिनीस. पूज्य कमलाक्षी वंदने तुझ्या चरणीची, नांदेच साम्राज्य संपत्ती इंद्रियानंदाची. जडो छंद वंदनाचा तुझे मंगल चरण, मिळेल मोक्ष वैभव होते पाप हरण. लाभे कृपा कटाक्ष विधिपूर्वक उपासनेला, प्रसन्नता तुझी देते पूर्णत्व मनोरथाला. त्या श्रीहरी हृदयेश्वरीचे गुण मी गातो, श्री लक्ष्मीला मी अनन्यतेने भजतो. कमल निवासिनी हरिप्रियकांते, धवल वस्त्र गंधमाला तुला शोभते. हे देवी लक्ष्मी कमलधारिणी सौंदर्यवती, वैभव प्रदायिनी प्रसन्न हो मजवरती. जल निर्मळ स्वर्ग गंगेचे स्वर्ण कलशात धरुणी, दिग्गज करीती अभिषेक तुझवरती नित्यदिनी. सागर कन्या जी विश्वाधिपती श्रीहरीची गृहिणी, तिला प्रातःकाळी मी वंदितो प्रतिदिनी. देवी श्री लक्ष्मी पुंडरीक नयन श्रीहरीची प्रियकांता, तू महापूर करुणेचा मी अग्रगण्य दरिद्री आता. मी गरीब तुझ्या दयेला योग्य आहे, तू मजकडे आता कृपादृष्टीने पाही. जे नित्य पठिते हे स्तोत्र भगवती श्री लक्ष्मीचे, वेदत्रयी स्वरूपा त्रिभुवन माता वाढवी ऐश्वर्यतयांचे. पावती श्रेष्ठता सद्गुणे होती भाग्यवान, विद्वानांतही मिळेल त्यांना मोठा मान. इति श्री कनकधारा स्तोत्रं संपूर्णं. श्री लक्ष्मी मातार्पणमस्तु.